મહારાષ્ટ્ર મોદી મારા અને જાહેર સભ્ય અને પાસા સંબંધ મહારાષ્ટ્ર અનેક વેરા બોલાય ही पावसाची सुरुवात होती आणि त्याच्यामुळे दिल्लीमध्ये बोलल्याच्या नंतर निवडणुकीचा निकाल हा चांगला लागतो मला आनंद आहे याकर मतदारसंघातून करंजे 8시간에 오전, 라지마 아웨이, 시가 오시 야스피 천사지 사게, 넌넌지 마지막입니다. 완전 자기, 내 샷자, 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 내샷내 샷자, 내 샷자, आता विधानसभेची निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारणारे हासामध्ये याचा याचा निकाल अफर सगळ्यांना घ्यायचा आहे आणि ज्यांच्या हासामध्ये अफल महाराष्ट्राची सत्ता नाही त्यांचा फार वर्षाचा अनुभव बघितला तर आज तर सत्तेमध्ये बदल केल्याचे पर्याय असा सगळ्यांचा सोन नाही आणि तो सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मोठ्याने विजय करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात बदल करणं हे ऐतिहासिक काम उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला सगळ्यांना करत आहे आणि म्हणून まハリカンサカジシャウウィルドラナ、ウチアウォッチャリシュウィルドラナ、マまカチエ、ジュアハラシャラヤシャウウィルドライン、ヤム